नमस्कार, माझं नाव आर्या राणी. हडपसरमधल्या गाडीतळ या भागामध्ये मी आलेली आहे. सध्या आपल्यासोबत फुलांचा व्यवसाय करणारे एक ताई आहे, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. ताई, तुमचं नाव काय?
माया नवनाथ सुर्वे.
अ, किती वर्षांपासून तुमचा व्यवसाय चालू आहे?
दहा वर्ष झाले.
त्यामुळे बऱ्यापैकी तुम्हाला या विभागाची माहिती असेल. आपल्या विभागाचे जे आमदार आहेत चेतनदादा तुपे, त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? काय विकास झालेला आहे या दहा वर्षांमध्ये? तुम्हाला काय बदल जाणवून आला?
अं, खूप काही असे बदल झालेले आहेत आणि अ, ते एक अ, म्हणजे असे नेते आहेत ना, ते खूप चांगले आहेत. ते जनसामान्यांसाठी भरपूर काही कामं करतात आणि ते आमच्या इथं पण भरपूर वेळा इथं येऊन आम्हाला भेटून पण गेलेले आहेत. म्हणजे असं चांगलेच कामं करतात ते. आजपर्यंत भरपूर असे कामं केलेले आहेत.
अ, नुकतंच काही दिवसांपूर्वी इथे जवळच त्यांनी एका नाट्यगृहाचं उद्घाटन देखील केलंय, त्यामुळे मनोरंजनाचा पण आस्वाद तुम्हाला त्यासोबतच घेता येणार. त्याबद्दल काय सांगाल?
हो, खूप वर्षापासून त्याचं काम चालू होतं आणि आम्हाला असं अपेक्षा होती की ते लवकरात लवकर चालू व्हावं, पण त्यांनी ते लवकर लवकर काम केलंय, त्यासाठी खूप चा- चांगलीच गोष्ट झालेली आहे.
नक्कीच त्या मनोरंजनाचा तुम्ही आस्वाद घ्याल ही आम्हालाही अपेक्षा आहे. तुमच्या अजून पण अशा काही अपेक्षा आहेत का की त्यांनी कुठला उपक्रम अ, खास करून महिलांसाठी असा राबवावा किंवा काही योजना वगैरे आणाव्यात?
अं, म्हणजे तसं आहेच, सगळं काही केलेलंच आहे. फक्त माझं एकच म्हणणं आहे की जे पथारी जी व्यवस्था आहे ना, त्यासाठी त्यांनी इथं म्हणजे नाही का टॉयलेट बाथरूमची ते सोय करावं, कारण की महिलांना जरा असं नाही का प्रॉब्लेम होतो इथं, तेवढंच. बाकी सगळं आहे व्यवस्थित.